नमस्कार मित्रांनो, आपले swyamprerna या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. कोणत्या पापामुळे स्त्रीचा गर्भ पडतो? भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला सांगितलेले गर्भधारणाचे महत्त्वाचे नियम आणि पुत्रप्राप्तीचे सर्वोत्तम उपाय काय आहेत, हे एका प्राचीन कथेमधून समजून घेऊया. एका वेळची गोष्ट आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरामध्ये शेषनागाच्या शय्येवर विसावले होते. त्यावेळी माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे स्वामी, आज माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे, कृपया ती दूर करा. भगवान विष्णू म्हणाले, हे प्रिये, तुझ्या मनात असलेल्या शंका निसंकोच विचार. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणे हे माझे कर्तव्य आहे. देवी लक्ष्मी म्हणाल्या, हे प्रभू, तुम्ही तर सर्वज्ञ आहात. संसारातील प्रत्येक कणामध्ये तुमचाच वास आहे. तुम्ही जन्मदाता आहात आणि तुमच्या आज्ञेनेच प्राणी मृत्यूला सामोरे जातात. तुम्हीच संसार चालवता. जन्म आणि मृत्यू तुमच्याच अधीन आहेत. पण हे प्रभू, कोणत्या स्त्रीला संततिसुख लाभत नाही? गर्भात बालकाचा मृत्यू का होतो? कोणत्या पापामुळे स्त्रीचा गर्भ नष्ट होतो? हे जगदीश्वर, हे कृपानिधान, एक आईला आपल्या संततीला गमावण्याचे दुःख का सहन करावे लागते? कृपया या गोष्टींचा सविस्तर खुलासा करा. भगवान विष्णू हसत म्हणाले, हे देवी, तुम्ही उत्तम प्रश्न विचारला आहे. तुमच्या या प्रश्नांमध्ये जगातील प्रत्येक मातेसाठी कल्याणाचा संदेश आहे. हे सत्य आहे की काही बालकांचा गर्भातच मृत्यू होतो. स्त्रियांनी केलेल्या पापांमुळेच त्यांचा गर्भ नष्ट होतो. म्हणून हे देवी, आज मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. या कथेमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मिळेल. जो कोणी ही कथा ऐकतो त्याला उत्तम गुणवान संततीची प्राप्ती होते आणि त्याचे सर्व पाप नष्ट होतात. देवी म्हणाल्या, हे प्रभू, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. कृपया मला ही कथा सांगा. तेव्हा भगवान विष्णुदेवी लक्ष्मीला कथा सांगू लागले, हे प्रिये, प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्यदेशात एक अतिशय सुंदर नगरी होती. त्या नगरीत अशोक नावाचा एक सेठ राहत होता, जो खूपच श्रीमंत होता. त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. त्याला अनवी नावाची मुलगी होती. सेठने आपल्या मुलीचे लग्न दुसऱ्या नगरातील एका वैश्य कुटुंबात लावले. अनवी आपल्या पतीसोबत सासरी गेली. सासरी गेल्यावर सासरचे लोक अनवीशी खूप प्रेमाने वागू लागले. अनवी ही सासरी खूप आनंदात होती. अनवीच्या सासूचे नाव रमाबाई होते, जी स्वभावाने खूप क्रूर आणि दुष्ट होती. अनवी हुंड्यामध्ये भरपूर धन घेऊन आली होती. यामुळे रमाबाई तिच्याशी खोटा सन्मान दाखवत, गोड बोलत असे आणि तिला नेहमी तिच्या माहेराहून काही ना काही आणायला लावत असे. अनवी आपल्या सासूचे म्हणणे ऐकत असे आणि वडिलांकडून गायी, बैल, अन्नधान्य, वस्त्रे आणि इतर वस्तू मागवत असे.
तिचे वडीलही हे सर्व आनंदाने तिला देत असत. रमाबाईचा लालच वाढतच चालला होता, पण अनवी या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ होती. रमाबाईच्या गोड बोलण्यामुळे ती लवकरच प्रसन्न होत असे आणि तिच्या सर्व मागण्या पूर्ण करत असे. अनवीचा पती आदित्य स्वभावाने साधा होता. तो आपल्या आईच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करत असे. त्याच्या आईने लहानपणापासूनच त्याला पूर्णपणे आपल्या वश केले होते. त्यामुळे आदित्य कधीही आईच्या इच्छेचा विरोध करत नसे. अनवीला सासरच्या सर्वांचे खूप प्रेम लाभत होतं आणि ती खूप आनंदी होती. तिचे वडीलही तिचे समाधान पाहून खूप खुश होते. अनेक महिने असेच सुखात गेले. एके दिवशी अनवी गर्भवती झाली. ही बातमी सासूला कळताच ती खूप आनंदी झाली. तिने लगेचच अनवीच्या आई-वडिलांना याची माहिती दिली आणि मोठ्या प्रमाणावर वस्तूंची मागणी केली. अनवीच्या वडिलांना ही बातमी कळून ते खूप आनंदी झाले. त्यांनी खूप सारे वस्त्र, अन्नधान्य, मिठाया आणि दागिने घेऊन सासरी पोहोचले. तिथे त्यांचे मोठ्या प्रेमाने आणि आदराने स्वागत झाले. अनवी ही आपल्या वडिलांना पाहून खूप खुश झाली. नंतर काही काळ थांबून अनवीचे वडील घरी परतले. काही दिवसांपर्यंत अनवीचा गर्भ वाढत राहिला आणि तिची सासू रमाबाई ही तिची खूप काळजी घेऊ लागली. परंतु काहीच दिवसांत अशी घटना घडली की अनवीचे जीवन दुःखांनी भरून गेले. तिच्या आनंदी जीवनावर अचानक अंधार पसरला. एके दिवशी अचानक अनवीचा गर्भ पडला, ज्यामुळे रमाबाई खूप क्रोधित झाली आणि अनवीला टोमणे मारू लागली. अगं पापिणी, तू कोणते पाप केले आहेस? घराचा नाश करणारी दुर्भागीण, तू स्वतःच्या बाळाचा नाश केला आहेस. जन्म होण्यापूर्वीच बाळाला मारलेस. अशा प्रकारे रमाबाई तिला सतत टोचून बोलत राहिली, ज्यामुळे अनवी खूप दुःखी आणि उदास झाली. ती म्हणाली, सासूबाई, यात माझा काय दोष आहे? मला काही समजत नाही की असे का झाले. मी निर्दोष आहे. मी कोणतेही पाप केले नाही. पण रमाबाईला तिच्याबद्दल जराही दया आली नाही. ती म्हणाली, अगं पापिणी, तू नक्कीच काही पाप केले आहेस, ज्यामुळे तुझे बाळ गर्भातच मरण पावले. कुलटा आणि पापिणी स्त्रियांची मुले पोटातच मरून जातात. भगवान विष्णू देवींना सांगतात, हे देवी, अशा प्रकारे अनवीचा गर्भ गेला आणि तिची सासू तिच्याशी वाईट वागू लागली. तिला प्रत्येक गोष्टीवरून टोमणे मारले जाऊ लागले. तिला प्रत्येक वेळी वाईट बोलले जाऊ लागले. आता तिची सासू तिच्याशी नीट बोलतही नव्हती. तिला दिवसभर घरातील सगळी कामे करायला लावली जात होती. दिवसभर काम करून थकलेल्या अनवीला रात्रीच विश्रांती मिळत असे. अनवीला घरातील शिळे अन्न खावे लागे. सासूचे असे बदललेले वागणे पाहून अनवी खूप घाबरली. तिला सासूबाई समोर येण्यासही भीती वाटू लागली. काही महिने असेच निघून गेले. त्यानंतर अनवी पुन्हा गर्भवती झाली. यामुळे तिच्या कुटुंबियांना खूप आनंद झाला. पण रमाबाईला काही विशेष आनंद झाला नाही. ती तिला सतत टोमणे मारत असे. अरे, एका बाळाला तर खाल्ले आहेस, आता हेही बाळ जिवंत ठेवशील की खाशील याचा काही भरोसा नाही.
ही तर डायन आहे, डायन. माझ्या मुलाने एका चेटकिणीशी लग्न केले आहे आणि तिला घरात आणले आहे. पण अनवी शांतपणे सहन करत राहिली. यावेळी रमाबाईने अनवीच्या वडिलांना या विषयात काहीही माहिती दिली नाही. ती गप्पच राहिली. इकडे हळूहळू अनवीचा गर्भ वाढत राहिला. गर्भावस्थेतही अनवी घरातील सर्व कामे करत असे. खूप कष्ट करून सुद्धा रमाबाईला तिच्याबद्दल काहीही दया वाटत नव्हती. यावेळेस अनवीला नऊ महिने पूर्ण झाले आणि प्रसूतीची वेळ आली. अनवीला खोलीत नेण्यात आले आणि तिने बाळाला जन्म दिला. पण बाळाच्या मुखातून कोणताही आवाज आला नाही. ते बाळ कोणतीच हालचाल करत नव्हते. यावेळी अनवीने एका मृत बाळाला जन्म दिला होता. ही बातमी ऐकताच अनवी खूप दुःखी झाली आणि जोरजोराने रडू लागली. इकडे रमाबाई खूपच संतापली. तिने त्वरित अनवीला पकडले आणि घराबाहेर काढून दिले. अगं पापिणी, तू या घरात राहण्याच्या लायकीची नाहीस. तू एक चांडाळणी आहेस. तू माझ्या नातवाला खाल्लेस. आता तू या घरात राहू शकत नाहीस. जर तू या घरात राहिलीस तर तू आम्हा सर्वांना खाशील. तुझ्यासारख्या अशुभ स्त्रीला घरात ठेवू नये. तुझ्याशी लग्न करून माझ्या मुलाचे नशीब उद्ध्वस्त झाले आहे. म्हणून पापिणी, आता तू या घरातून निघून जा. आता तू या घरात एक क्षणही राहू शकत नाहीस. अनवी रडत म्हणाली, सासूबाई, आता मी कुठे जाऊ? माझ्यासाठी माझे पती सर्व काही आहेत. त्यांना सोडून मी कुठे जाऊ? कृपा करून मला घरातून हाकलू नका. मी घराच्या एका कोपऱ्यात होऊन राहीन, सगळी कामं करीन. माझ्यावर इतका अत्याचार करू नका. माझ्या पतीला सोडून मी जिवंत राहू शकत नाही. रमाबाई म्हणाली, अगं पापिणी, जर तू जिवंत राहू शकत नाहीस तर कुठेतरी जाऊन मरून जा. पण आता तुला मी या घरात राहू देणार नाही. भगवान विष्णू देवींना सांगतात, हे देवी, अशा प्रकारे तिला तिरस्काराने घराबाहेर हाकलण्यात आले. सासूने अनवीला घराबाहेर हाकलले आणि तिचा पती हे सर्व शांतपणे पाहत होता, पण काहीही बोलला नाही. अनवी तशाच अवस्थेत घरातून निघाली आणि चालत चालत एका दाट व भीषण जंगलात पोहोचली. त्या जंगलात तिला एकही माणूस दिसत नव्हता. अचानक तिला जंगलात एक अतिशय मोठं व सुंदर झाड दिसलं आणि त्या झाडाजवळच एक खूप सुंदर आश्रम होता. अनवी लगेच त्या आश्रमाजवळ गेली आणि आजूबाजूला पाहू लागली, पण आश्रमात कोणीच नव्हते. ती तेथेच बसून विश्रांती घेऊ लागली. अनवी खूप घाबरलेली व दुःखी होती. तिला वडिलांच्या घरीही जावंसं वाटत नव्हतं, कारण तिला भीती वाटत होती की तिच्यामुळे वडिलांचा समाजात अपमान होईल. त्यामुळे तिने त्या जंगलातच राहण्याचा निर्णय घेतला. अनवी त्या आश्रमात राहू लागली आणि भगवान विष्णूंची पूजा व तपश्चर्या करू लागली. अनेक दिवस ती भगवान विष्णूंच्या भक्तीत मग्न राहिली. काही दिवसांनंतर त्या आश्रमात एक साधू येतात, ज्यांच्यासोबत एक गाय असते. ते साधू विलक्षण तेजस्वी दिसत होते. त्यांच्या मुखावर अपार तेज होते, जणू त्यांनी शेकडो वर्षे तपस्या केली होती.
अनवीने साधूंना पाहताच तिला खूप आनंद झाला आणि ती त्यांचं स्वागत करत म्हणाली, या साधू महाराज, आपले स्वागत आहे. असं वाटतं आपण महान पुण्यात्मा आहात. अनवीच्या या वचनांवर साधू म्हणाले, पुत्री, तू कोण आहेस आणि या वनात एकटी का राहतेस? काही गोपनीय नसेल तर सांग. तुझे पती कुठे आहेत आणि तुझ्या दुःखाचं कारण काय आहे? अनवी म्हणाली, हे साधू महाराज, मी अत्यंत दुःखी आहे. माझ्या सासूबाईंनी मला घरातून बाहेर काढलं आहे, त्यामुळे मी या वनात निवास करत आहे. साधू म्हणाले, पुत्री, तुझ्या सासूने असं का केलं? तिला तुला घरातून बाहेर काढण्याचं कारण काय होतं? अनवी म्हणाली, हे साधू महाराज, माझं पहिलं मूल गर्भातच नष्ट झालं आणि दुसऱ्या वेळेस मी जन्म दिलेला मुलगा मरण पावलेला होता. यामुळे माझ्या सासूबाई खूप रागावल्या आणि त्यांनी मला घरातून बाहेर काढले. आता मी येथेच राहते आहे. माझ्या वडिलांचा समाजात अपमान होऊ नये म्हणून मी त्यांच्या घरीही जात नाही. कृपया आपणच माझे दुःख दूर करा. आता मी काय करू? हे ऐकून साधू म्हणाले, पुत्री, हे खूप दुःखद आहे, पण काळजी करू नकोस. मी तुला उपाय सांगतो. तो उपाय केलास तर तुला उत्तम संतान लाभेल. ही गाय तू आपल्या जवळ ठेव आणि तिची सेवा कर. गायीची सेवा केल्याने तुला उत्तम संतान सुख मिळेल. त्यानंतर साधूंनी अनवीला सांगितले, पुत्री, गर्भधारण केलेल्या स्त्रीने काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. लक्ष देऊन ऐक. एक. मासिक पाळीच्या काळात पतीसोबत कोणतेही शारीरिक संबंध ठेवू नयेत आणि पतीचा स्पर्शही करू नये. यामुळे गर्भ नष्ट होतो. दोन. गर्भवती स्त्रीने नेहमी देवाच्या पूजेमध्ये तत्पर असावे. तीन. तिच्या मुखावर नेहमी प्रसन्नता असली पाहिजे. चार. गर्भवती स्त्रीने कधीही दुःखी किंवा निराश राहू नये. पाच. तिने वाईट वागणाऱ्या स्त्रियांपासून दूर राहावे आणि त्यांच्याशी संवादही ठेवू नये. सहा. दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये. सात. तशी कोणतीही वस्तू पाहू नये ज्यामुळे मनात घृणा निर्माण होते. आठ. भीतीदायक किंवा भयानक कथा ऐकू नयेत. साधूंनी हे सांगितले आणि गायीची सेवा करण्याचा सल्ला दिला. अनवीने या सल्ल्याचा स्वीकार केला. गर्भवती महिलेला भयानक आणि भीतीदायक कथा कधीच ऐकू नयेत. तिने अत्यंत गरम अन्न देखील खाऊ नये. एका वेळचे खाल्लेले अन्न पूर्णतः पचल्याशिवाय दुसऱ्यांदा खाणे टाळावे. जी स्त्री या नियमांचे पालन करते तिला उत्तम संतान प्राप्त होते. पण जी स्त्री या नियमांचे पालन करत नाही तिचा गर्भ गळतो किंवा गर्भधारणेचे योग नष्ट होतात. साधू महात्मा पुढे म्हणाले, पुत्र प्राप्तीसाठी काही महत्त्वाचे नियम सांगतो. लक्षपूर्वक ऐक. एक. मासिक पाळीच्या काळात चार दिवस स्त्रीने पतीशी सहवास करू नये. दोन. चौथ्या दिवशी ती शुद्ध होते आणि एक आठवड्यानंतर ती देवपूजेसाठी पात्र ठरते.
तीन. स्त्री पुरुष जेव्हा सहवास करतात तेव्हा त्यांच्या मनात जशी भावना असेल तसा गर्भ तयार होतो. चार. महिलांचा रजोकाळ सोळा रात्रींचा असतो. मासिक पाळीनंतर चौदाव्या दिवशी सहवास केल्यास गुणवान, भाग्यवान, धर्मपरायण आणि धनवान पुत्र प्राप्त होतो. पाच. रजोकाळाच्या पाचव्या दिवशी स्त्रियांनी कडू, तिखट आणि गरम पदार्थ टाळून गोड पदार्थ खावेत. सहा. स्त्रीचे गर्भाशय म्हणजे औषध पात्र आहे आणि पुरुषाचे वीर्य अमृतासारखे आहे, त्यामुळे सहवासाच्या आधी योग्य आहार महत्त्वाचा आहे. हे नियम ऐकून अनवी म्हणाली, हे मुनिवर, सध्या माझे पती माझ्यासोबत नाहीत. अशा परिस्थितीत मला पुत्रप्राप्ती कशी होईल? यावर साधू म्हणाले, पुत्री, तू या गायीची सेवा सुरू कर. तुझा पती स्वतःच तुझ्याकडे येईल. असे म्हणून साधू महात्मा अदृश्य झाले. साधू महात्म्यांना अदृश्य होताना पाहून अनवीला समजले की ते साक्षात भगवान होते. तिने रोज गायीची सेवा करण्यास सुरुवात केली. सकाळी उठून गायीला चारा घालायची आणि भगवान विष्णूची पूजा करायची. दुसरीकडे अनवीच्या पतीला स्वप्नात भगवान विष्णू दर्शन देऊन पत्नीला शोधण्याचा आदेश देतात. जागे झाल्यावर तिचा पती जंगलात शोध घेतो आणि अनवीला आश्रमात पाहतो. पत्नीला पाहून तो आनंदित होतो. दोघेही साधूंच्या सांगितलेल्या नियमांचे पालन करत राहतात. काही महिन्यांनी अनवी गर्भवती होते आणि नऊ महिन्यांनी तिला सुंदर पुत्र प्राप्त होतो. गायीची सेवा आणि साधूंच्या आशीर्वादाने हे शक्य झाले. पुत्रप्राप्तीनंतर गायही अदृश्य होते. या चमत्काराने अनवी आणि तिचा पती आश्चर्यचकित होतात. घरी परतल्यानंतर सासू आपल्या मुलाला अनवी सोबत आणि बाळाला पाहते तेव्हा ती खूप आनंदित होते. पण हे कसे घडले हे विचारते. अनवी सर्व गोष्ट सांगते, साधू, गाय आणि त्यांच्या आशीर्वादाने मिळालेल्या सुखाची. सासूला विश्वास बसत नाही. ती दुसऱ्या दिवशी गुपचूप जंगलात जाते आणि साधूंची वाट पाहते. तिच्या मनात लालसा असते की आपण साधूंकडून एखादी अमूल्य वस्तू मागू. पण काही दिवसांनंतरही साधू प्रकट होत नाहीत. त्या क्षणी तिथे एक राक्षसी प्रकट होते. राक्षसी सासूला पाहून म्हणते, आज माझ्यासाठी ताजं अन्न मिळालं आहे. आज या म्हातारीला खायला मजा येईल. राक्षसीला पाहून सासू घाबरते, थरथर कापते आणि जोरात ओरडते. पण तिच्या मदतीला कोणीच येत नाही. अखेर ती राक्षसीसमोर दया मागू लागते, मला सोडून दे, माझं भक्षण करू नकोस. मी एक वृद्ध स्त्री आहे. माझं भक्षण करून तुला काय मिळणार? यावर ती राक्षसी म्हणाली, हे दुष्ट स्त्री, वृद्ध असो किंवा तरुण, मी त्याचं भक्षण करते ज्याला विधात्याने माझ्यासाठी निवडलं आहे. आज ईश्वराने तुला माझ्या भक्षणासाठी निवडलं आहे, म्हणून मी तुला खात्रीने खाणार. तू नक्कीच महापाप केलं आहेस, दुसऱ्यांवर खोटे आरोप लावले आहेत, यामुळेच तुझी ही दुर्दशा झाली आहे. हे ऐकल्यावर अनवीच्या सासूला तिच्या चुकांचा पश्चाताप होतो. तिने तिच्या सुनबाईला फार वाईट वागणूक दिली होती, पण आता फार उशीर झाला होता. अनवीची सासू काही बोलण्याआधीच राक्षसी तिला उचलते आणि मोठ्याने हसत तिचे भक्षण करते.
राक्षसी तिला चावून खाऊन टाकते आणि त्या क्षणीच अनवीच्या सासूचे निधन होते. तिला तिच्या पापांचं फळ भोगावं लागतं. म्हणूनच कधीही निर्दोष व्यक्तीला त्रास देऊ नये किंवा त्यांच्यावर खोटे आरोप लावू नयेत. इकडे अनवी आपल्या सासूची वाट पाहत असते, पण ती परतत नाही. त्यामुळे अनवी आपल्या पतीला आईला शोधून आणण्यासाठी सांगते. अनवीचा पती आईला शोधण्यासाठी जंगलात जातो, पण त्याला त्याची आई सापडत नाही. मात्र त्याला तिथे त्याच्या आईचा कंकाल दिसतो. हे पाहून तो दुःखी मनाने घरी परततो. त्याला एका व्यक्तीमार्फत समजतं की त्या जंगलात एका राक्षसीचं वास्तव्य होतं आणि तिने अनवीच्या सासूचा जीव घेतला आहे. लालसेमुळे अनवीची सासू राक्षसीचे भक्ष्य बनते. नंतर अनवी आणि तिचा पती आपल्या मुलासह सुखाचे जीवन व्यतीत करू लागतात. भगवान विष्णू देवी लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, अनवीने गर्भधारणेचे सर्व नियम पाळले आणि तिला उत्तम संतान लाभली. देवी लक्ष्मी विचारतात, हे प्रभू, गर्भातच बाळाचा मृत्यू होतो किंवा जन्मानंतर लगेचच मृत्यू होतो, अशावेळी त्या आत्म्याच्या मुक्तीसाठी काय उपाय करावे? भगवान विष्णू उत्तर देतात, हे प्रिये, तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. याचे उत्तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका. एक. गर्भपात किंवा गर्भात मृत्यू. जर स्त्रीचा गर्भपात होतो किंवा गर्भात बाळाचा मृत्यू होतो, तर जितक्या महिन्यांचा गर्भ असेल तितक्या दिवसांचे सूतक पाळावे. अशा बाळासाठी श्राद्ध किंवा इतर विधी करू नये. दोन. जन्मानंतर मृत्यू. जर बाळाचा मृत्यू मुंडणविधी संस्काराआधी होतो, तर त्या बाळाच्या मुक्तीसाठी इतर बालकांना दूध द्यावे आणि भोजन द्यावे. तीन. पाच वर्षांपूर्वी मृत्यू. जर मुंडणविधीनंतर पाच वर्षांपूर्वी बाळाचा मृत्यू झाला, तर त्याचा दाहसंस्कार करून त्याच्यासाठी दूध आणि अन्नदान करावे. चार. पाच वर्षांनंतर मृत्यू. जर पाच वर्षांनंतर बाळाचा मृत्यू झाला, तर त्याच्या दाहसंस्कारानंतर त्याच्यासाठी मातीच्या पात्रात पाणी भरून आणि खिरीचे दान करावे. तेव्हा त्या आत्म्याला पुनर्जन्म प्राप्त होतो. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मीला गर्भदानाचे रहस्य सांगितले. या कथेतील संदेश आपल्याला सांगतो की पवित्रता, संयम आणि योग्य नियमांचे पालन केल्याने उत्तम परिणाम मिळतात. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की आजची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री विष्णू.